नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
राष्ट्रीय पत्रकार विकास महासमिती यांच्या वतीने ठाणे जिल्ह्यातील गरीब गरजूवंत व आदिवासी विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य विशेष मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. दिनांक 5 ऑगस्ट रोजी सोमवारी कल्याण तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा रायते येथे सकाळी 10:30 वाजता शाळकरी विद्यार्थ्यांना, टिटवाळा येथील मस्कल येथे जीवन संवर्धन आश्रम शाळा येथे दुपारी 12 वाजता विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. तसेच अंबरनाथ येथे शिवभक्त आश्रमशाळा लवाळी येथे दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजक राष्ट्रीय पत्रकार विकास समितीचे राष्ट्रीय उपाध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार नारायण सुरोशे यांच्या वाढदिवसानिमित्त कुठल्याही प्रकारच्या गाजावाजा न करता शाळेतील गरीब गरजू विद्यार्थी यांच्यासोबत सामील होऊन त्यांचा वाढदिवस आनंदाने साजरा केला. तसेच या वाढदिवसाच्या कार्यक्रमास मित्रमंडळी, कार्यकर्ते आणि पत्रकारही देखील उपस्थित होते. शालेय वस्तू म्हणजे स्कूल बॅग, नोटबुक्स, वह्या, कंपास, पेन, खाऊ, इतर साहित्य राष्ट्रीय पत्रकार विकास समितीच्या मार्फत देण्यात आल्या. तसेच आर्थिक मदत सुद्धा देण्यात आली. रायते येथील कार्यक्रमात रवींद्र गोडविंदे, रायते सरपंच समिती सुरोशी व सामाजिक कार्यकर्ते माजी सरपंच संतोष सुरोशी, उपतालुका प्रमुख नरेश सुरोशी, रमेश सुरोशी, विजय सुरोशी, माजी उपसरपंच हरेश पवार, मुख्याध्यापिका बोंदे मॅडम, शिक्षक वर्ग व गावातील परिसरातील सामाजिक कार्यकर्ते देखील उपस्थित होते. तसेच म्हस्कल येथे कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते राजाभाऊ पातकर, उपजिल्हा प्रमुख ठाणे सुदाम पाटील, डॉक्टर इंगळे, पत्रकार राजेंद्र वक्रे, पत्रकार वक्रे मॅडम, संपादक रवींद्र जाधव, पत्रकार रशीद शेख, जीवन संवर्धन आश्रमशाळेचे शिक्षक व कर्मचारी, शिवभक्त आश्रमशाळा येथील कार्यक्रमात आश्रमशाळेचे संस्थापक रमेश बुटोरे, सायली रमेश बुटेरे, शिक्षक व कर्मचारी वर्ग उपस्थित होते. The bureau report, Discovery TV News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.